कडेगाव तालुक्यातील नेवरी गावामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांनी अडगळ्याच्या खोलीमध्ये टाकून देऊन प्रतिमेची विटंबना केलेली आहे. या प्रतिमेच्या विटंबनाच्या निषेधार्थ 14 जानेवारी रोजी तहसीलदार कार्यालय, पोलीस स्टेशन यांना पत्रव्यवहार करून देखील संबंधित दोषींवर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. म्हणूनच आज दिनांक 24 जानेवारी रोजी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आरोपींवर तत्काळ कार्यवाही व्हावी, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हे दाखल व्हावेत, यासाठी सन्माननीय कडेगाव तालुका तहसीलदार साहेब आणि कडेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शहाणे साहेब यांना निवेदन देऊन तहसीलदार कार्यालय कडेगाव या ठिकाणी हलगी मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर संबंधित सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यावर तत्काळ कार्यवाही न झाल्यास येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनआंदोलन उभा करू, असा इशारा डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय सयाजीभाऊ सकट यांनी दिला. या आंदोलनाच्या वेळी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे राज्य युवक सरचिटणीस वीरूभाई फाळके, पश्चिम महाराष्ट्राचे युवकाध्यक्ष अमितदादा कांबळे, सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष प्रशांत भाऊ आवळे, सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय सयाजीभाऊ सकट, सांगली जिल्ह्याचे युवक अध्यक्ष सन्माननीय आकाशजी वाघमारे, DPI नेते ND नाना व सांगली जिल्हा कार्याध्यक्ष निशांत आवळेकर साहेब, खानापूर तालुका अध्यक्ष धेंडे साहेब, कार्याध्यक्ष अजय सकट, कडेगाव तालुक्याची संपूर्ण महिला आघाडी, त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
समाजाच्या वतीनं नेवरी ग्रामपंचायतला अण्णाभाऊ साठे यांचं प्रतिमा दिली होती, फोटो दिला होता. त्या पद्धतीनं त्या ग्रामपंचायतनं अण्णाभाऊ साठेंचा तो फोटो आपल्या ढिगाऱ्यामध्ये, ठिक्यामध्ये ठेवून एका कोपऱ्यात ठेवला होता. अशा पद्धतीनं या नेवरी ग्रामपंचायतचं जातीवादीतेनं काम चाललेलं. अशा वेळी नेवरी ग्रामस्थांच्या वतीनं व मातंग समाजाच्या वतीनं पोलीस स्टेशनला कळवण्यात आलं व त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं सांगण्यात आलेलं होतं. पण आज तागायत काहीही कारवाई झालेली नसल्यामुळं हा आपला जन आक्रोश या ठिकाणी कडेगाव तहसीलदार यांच्यावरती आलेला आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं, अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा ढिगाऱ्यात घालून काही जातीवाद्यांना साध्य करता येणार नाही. अण्णाभाऊ साठे यांचं महान कार्य या देशाला लाभलेलं आहे. त्यामुळं असल्या नालायक जातीवादी कुत्र्यांनी असलं कृत्य करणं अतिशय नालायकपणाचं काम आहे. येणाऱ्या काळामध्ये या नेवरी ग्रामपंचायत अण्णाभाऊ साठे यांचा सन्मान करणं या गरजेचं आहे आणि त्यामध्ये जे जे दोषी आहेत, सरपंच असेल, उपसरपंच असेल, ग्रामसेवक असेल, ग्रामसेवक त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी असताना सुद्धा त्या नालायकाला समजलं नाही. त्या महापुरुषाला ढिगाऱ्यात टाकताना लाज वाटली नाही ग्रामसेवकाला. त्या ग्रामसेवकावरती पहिल्यांदा कारवाई झाली पाहिजे या ठिकाणी मी म्हणतो. कशासाठी हा अपमान करायचा? कशासाठी?
ज्या मातंग समाजाच्या मतावरती तुम्ही या कडेगाव तालुक्याचं राजकारण करता, त्या आमदारानं सुद्धा ह्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. कशाची पाठराखण करतोय आपण? त्यांना लक्षात येत नाही. राजकारण आलं की मातंग समाजाला बोलवायचं आणि फक्त आरडाओरडा करायला जवळ घ्यायचं. पण आज आम्ही शांत बसणार नाही. आमचा फक्त जन आक्रोश फक्त कडेगाव तालुक्याला आम्ही तहसीलदारांना हे सांगण्यासाठी आलोय, तात्काळ त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अन्यथा हा आवाज महाराष्ट्रभर गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र आज या ठिकाणी मी सांगतोय. मातंग समाजानं आतापर्यंत नेवरी गावामध्ये सामाजिक सलोख्याचं प्राधान्यपणे काम केलेलं आहे. मग तिथलं राजकारण असेल, गावगाड्याचा भाग असेल, कधी जातीवाद्यानं मातंग समाज त्या ठिकाणी वागला नाही, तरी सुद्धा मातंग समाजाला किंवा अण्णाभाऊ साठेंना जातीच्या चौकटीमध्ये बघून अण्णाभाऊंना व मातंग समाजाला अपमानाची वागणूक दिली, जातीपणा दाखवून दिला, त्याबद्दल मी अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा ढिगाऱ्यात घालून काही जातीवाद्यांना साध्य करता येणार नाही. अण्णाभाऊ साठे यांचं महान कार्य या देशाला लाभलेलं आहे. त्यामुळं असल्या नालायक जातीवादी कुत्र्यांनी असलं कृत्य करणं अतिशय नालायकपणाचं काम आहे. येणाऱ्या काळामध्ये या नेवरी ग्रामपंचायतनं अण्णाभाऊ साठे यांचा सन्मान करणं या गरजेचं आहे आणि त्यामध्ये जे जे दोषी आहेत सरपंच.